मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या अवतीभोवती अनेक प्रकारचे व्यक्ती असतात. काही व्यक्ती असे असतात की जे आपल्यावरती खूप प्रेम करत असतात. त्यातही प्रेम करणारे अनेक असतात, पण त्या अनेकामधून खरंच प्रेम करणारा व्यक्ती कोणता आहे हे कसे लक्षात घ्यावे किंवा कसे समजावे? मित्रांनो, हे यावरून लक्षात येईल. आपल्याला बोलणारे खूप असतात, रागावणारे खूप असतात आणि जेव्हाही इतर व्यक्ती आपल्यावरती रागवतात तेव्हा आपण एकच गोष्ट करतो, आपल्यालाही राग येतो आणि आपणही त्या व्यक्तीचा तिरस्कार करतो आणि त्या व्यक्तीला आपण सोडून देतो. मित्रांनो, असे वारंवार होते की एखादी व्यक्ती रागवते, खूप रागवते, खूप चिडते, खूप वाईटसुद्धा समोरच्या व्यक्तीला बोलते, पण समोरची व्यक्ती एकच काम करते की इकडनं कितीही वाईट बोलणे झाले किंवा कितीही राग करणे झाला तरी ती समोरच्या व्यक्तीशी जोडलेलीच राहते. समोरच्या बोलणाऱ्या व्यक्तीला ती कदापि सोडून जात नाही. मित्रांनो, यावरूनच सत्यता लक्षात येते किंवा आपल्याला असे लक्षात येते की ही व्यक्ती खरंच पवित्र प्रेम करणारी आहे, खरंच खूप चांगल्या पद्धतीने नातं निभवणारी आहे. खरंच या व्यक्तीला समोरच्या व्यक्तीसोबत खूप चांगल्या पद्धतीने राहायचे आहे आणि त्या व्यक्तीने व्यक्ती समोरची कितीही वाईट असो तसा त्याचा स्वीकार केलेला आहे, प्रेमपूर्ण स्वीकार केलेला आहे. मित्रांनो, हेच आणि याच पद्धतीचे लक्षण आहे की एखादी व्यक्ती कितीही वाईट बोलत असेल तरी समोरची व्यक्ती ही त्याच्यावर खूप खूप प्रेम करते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.